कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात आज मोठी दुर्घटना घडली आहे. अकिवाट गावात बस्तवाड वाहतूक मार्गावर ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्याच्या वेगाने पलटी झाली आहे. या घटनेमध्ये सरपंचपती सुहास पाटील हेही होते, त्यांच्यासह अन्य दोघे गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या ट्रॉलीत 7 जण होते. यातील 4 जण सुखरूप आहेत तर 3 जण पाण्याच्या प्रवाहात वाहत गेल्याचं स्थानिकांकडून माहिती मिळाली आहे. त्यांचा अद्यापही पत्ता लागलेला नाही. तातडीने NDRFचं पथक तैनात झाल्यानं शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान सविस्तर घटना अशी आहे की शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावात महापूर आल्याने ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याची मोटर सुरू करण्यासाठी आणि केळी शेतात कामासाठी जाण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून 7 जण जात होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने चालकाचा ताबा सुटून ट्रॉली घसरून पलटी झाली. यामध्ये 4 जण पाण्यातून पोहत पाण्याच्या प्रवाहातून बाजूला आल्याने ते सुखरूप बचावले आहेत. तर सरपंचपती सुहास पाटील हे गंभीर असल्याची माहिती आहे. तर दोघांचा अद्यापही शोध लागू शकला नाही. दरम्यान आपत्ती व्यवस्थापनातर्फे बेपत्ता झालेल्यांची शोध मोहीम सुरू आहे.